नरडाना MIDC टप्पा 3 साठी शासनाला किती धर्म पाटील हवे आहेत? बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 50 लाखाचा मोबदला देण्यासाठी कलेक्टर कार्यालयासमोर केले एक दिवस महाशिवरात्री निमित्त कुस्ती दंगलीचे केले होते आयोजन. नाशिक मालेगावहून आले सेंटर टप्पा क्रमांक 3 या जमिनीचा योग्य मोबदला द्यावा, अन्यथा इच्छा मरणास परवानगी द्यावी म्हणून गोराणे, मेलाने, माळीज, जातोडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, खाजगी 667.21 हेक्टर एवढे क्षेत्राची राज्यपत्रात प्रसिद्धी झालेली आहे. 50 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला द्यावे यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. जवळजवळ 8 वर्ष वेळ पाहत आहोत. सर्व पाठपुरावा केला. सदर जमिनी प्रकल्पात असल्याने शेतकरी पूर्ण हैराण झालेला आहे. माननीय मंत्री जयकुमार रावल हेही आंदोलनात बसले. त्यांनी आश्वासन दिलेले आहे. यावेळी प्राध्यापक शरद पाटील, हेमंत साळुंके, कमलेश भांबरे, कैलास पाटील, हिरालाल बोरसे, गणेश पाटील, तानकू पाटील, मीनाबाई पाटील, राजेंद्र पाटील, सिंधुबाई पाटील, कुसुमबाई पाटील आदी सर्व शेतकरी या आंदोलनाला उपस्थित होते.
MIDC ने सन 2012 साली अधिग्रहित केलेली आहे. त्याच्यावर MIDC चे शिक्के देखील टाकण्यात आलेले आहेत. सन 2010 पासून शेतकऱ्यांनाही MIDC मध्ये जमीन जाते याची माहिती करण्यात आली. 12ला शिक्के पडले. शेतकऱ्यांना शेतीवर शिक्के पडल्यामुळे शेतकऱ्यांना कुठली बँक कर्ज देत नाही, शेतकऱ्यांना विहिरी खोदता येत नाही, जमीन पडून आहे. नरडाणा परिसरात असणारी एक 25-30 एकर जमीन सोडली या क्षेत्रातली तर सर्व जमीन अत्यंत सुपीक आहे, शेतीलायक योग्य आहे. जवळ सुलवाडे बॅरेज झालेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी आहे. पण नरडाणा MIDC ही शेतकऱ्यांनी MIDC ला देऊ केलेली असताना या जमिनीचा अत्यंत हेक्टरी नगण्य मोबदला ठरवण्यात आला. सुरुवातीच्या काळामध्ये 9 लाख रुपये हेक्टरी असा अत्यंत लज्जास्पद मोबदला शासनाने जाहीर केला आणि शेतकरी संतापल्यामुळे वारंवार शेतकऱ्यांनी शिक्के उठवण्याची मागणी केली, पण सरकारने शिक्के उठवले नाहीत. यापूर्वीचं सरकार असेल की विद्यमान सरकार असेल, या सरकारमध्ये जवळपास 12-13 मिटिंगा मंत्रालयात झाल्या, प्रांताधिकाऱ्यांच्या स्तरावर शिरपूरला मिटिंगा झाल्या, पण मोबदला वाढवण्यात आलेला नाही. मधल्या काळामध्ये माननीय उद्योग मंत्र्यांकडे बैठक घेण्यात आली.
आणि आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, पण आम्हाला सन्मानजनक किमान हेक्टरी 50 लाख मोबदला द्या, अशी मागणी आमच्या नरडाणा MIDCतल्या जवळपास 225 शेतकऱ्यांनी त्यावेळेला केली. मात्र हा मोबदला वाढून न देता शासनाने सहमतीचा दर म्हणून 39 लाख रुपये 64 हजार हा दर अंतिम करण्यात आला. हा दरही शेतकऱ्यांना मान्य न, 39,64,000चा दर शेतकऱ्यांना मान्य नसल्यामुळे पुन्हा मंत्रालयात.
लळिंग या गावाला महाशिवरात्री निमित्त भव्य कुस्त्या दंगलांचे आयोजन करण्यात येते. नाशिक, बोरीस, जळगाव, मालेगाव आदी गावाहून मोठमोठे पैलवान कुस्त्या खेळण्यासाठी आलेले होते. या गावाची परंपरा आहे. गवळी हे नामांकित पैलवान घेऊन गेलेले आहेत, म्हणून दरवर्षीप्रमाणे कुस्तीचे आयोजन करण्यात येते. या ठिकाणी ठेकेच्या 6 कुस्त्यांचे आयोजन केले होते. आयोजक रवींद्र वाकडे सर, सरपंच झेंडू सोनवणे, राजू गटरी, निलेश भाऊ, पोलीस दहीहंडी सर, संतोष हाजीरवाणे, मुकाजी गवळी, यमाजी गवळी, मोहाडी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, विनोद महाले, किसन बाळके, गोरख पाटील, ईश्वर चव्हाण, शिवाजी वाघ आदी सर्व गावकरी उपस्थित होते.
यात्रेच्या निमित्ताने भव्य अशा खुल्या कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आलेली होती.
रोहित आयरे, नाशिक वर्सेस राम बोरीस.
आजच्या या भव्य कुस्त्यांच्या दंगलीमध्ये
एक पहलवान नाशिकचे आहेत, लाल जामवाले समाधान पवार राम बोरीस चे पहलवान आहेत.
बांध्यांवरच्या कुस्त्या, नंतर खड्या कुस्त्या आणि जोरच्या कुस्त्या अशा कुस्त्यांचं भव्य असं नियोजन आम्ही किल्ले लळिंग दिवाणमळा यात्रोत्सव समितीच्या वतीने केलेला आहे.
अस्सल ग्रामीण खेळाडू, खेडोपाडी यात्रा उत्सव, ओपन दंगल, अधिवेशन ज्या ज्या ठिकाणी कुस्त्या असतात त्या त्या ठिकाणी समाधान पवार हा उपस्थित असतो.
आणि लळिंग गावाला ज्या मल्लांचा वारसा आहे असे सर्व स्वर्गीय पैलवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कुस्त्यांची सुरुवात झाली.
आणि जे वरचे पहलवान आहेत ते बलकवडे, नाना बलकवडे पहलवान यांच्या नाशिकच्या बलकवडे व्यायामशाळेत सराव करतात.
आजच्या या कुस्त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव घेण्यासारख्या इतक्या प्रसिद्ध अशा मल्लांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत.
अत्यंत प्रेक्षणीय कुस्त्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. अटीतटीच्या जोडात मित्रांनो सुंदर कुस्ती चालू आहे.
आज काल यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात पार पडल्यानंतर कुस्त्यांसाठी प्रथमच 25 वर्षानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे.
पंच म्हणून मुनी लोकडे पहलवान हे काम पाहत आहेत, म्हणून शिवाजी वाघ पहलवान हे काम पाहत आहेत. सर्व पोलीस बांधव, पत्रकार बांधव यांचं या ठिकाणी लळिंग ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
भव्य दिव्य असं या ठिकाणी मैदान तयार करण्यात आलं आणि लळिंगचा खऱ्या अर्थाने कुस्तींचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो या निमित्ताने जपला गेलेला आहे. आम्हा गावकऱ्यांना याचा सार्थ अभिमान आहे. ग्रामपंचायती सरपंच झेंडू सोनवणे यांच्यासह सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने.
आणि समाधान पवार यांनी